आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
सांगली पोलिसांनी राबविले स्वच्छता अभियान. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व विभागाचे प्रशासकीय अधिका यांना 7 कलमी कृती कार्यक्रम निश्चित करून दिला आहे. त्या अनुषंगाने सर्व प्रशासकीय अधिकारी यांची बैठक घेऊन 100 दिवसांत राबवण्यात येणार या कामांबाबत अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले आहेत. या 7 कलमी कार्यक्रमांमध्ये शासकीय कार्यालयाची स्वच्छता हा एक महत्त्वाचा भाग आहे. मुख्यमंत्री यांनी दिले वरील निर्देशांचे अनुषंगाने पोलीस अधीक्षकी संदीप घुगे यांचे संकल्पनेतून दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी सकाळी 7 ते 9 दरम्यान सांगली जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालये, सर्व पोलीस ठाणे, पोलीस मुख्यालय व परिसर तसेच पोलीस अधीक्षक सांगली कार्यालय व अंतर्गत येणा या सर्व शाखांमध्ये संबंधित विभागाचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी स्वतः श्रमदान करून सर्व कार्यालये व बाहेरील परिसर यांची स्वच्छता केली आहे. या स्वच्छता अभियानामध्ये एकत्र झालेल्या कच याची योग्य विल्हेवाट लावण्यात आलेली असून या अभियानामध्ये वरिष्ठ अधिका यांपासून सर्वांनी उत्साहाने सहभाग घेतला आहे. तसेच यापुढे देखील दर शनिवारी जिल्ह्यातील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालये, सर्व पोलीस ठाणे, पोलीस मुख्यालय व परिसर तसेच पोलीस अधीक्षक सांगली कार्यालय अंतर्गत येणा या सर्व शाखांचे संबंधित प्रमुख अधिकारी व अंमलदार यांना श्रमदान करून कार्यालये व परिसर स्वच्छ करण्याबाबत पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी निर्देशित केले आहे.